नमस्कार शेतकरी मित्रांनो, Organic mahiti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे माझ्या शेतकरी बांधवांसाठी. पीएम किसान योजनेचा हप्ता केव्हा मिळणार व ते हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना काय काय करावे लागेल त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खोट्या माहितीला, चुकीच्या माहितीला बळी पडू नका. माझ्या शेतकरी मित्रांनो, तुम्ही चुकीच्या आणि खोट्या माहितीला बळी पडू नका, कारण Organic mahiti YouTube channel तुम्हाला सर्व प्रकारच्या योजनेच्या अपडेटसाठी आहे आणि माझ्या शेतकरी बांधवांसाठी सेपरेट हा व्हिडिओ आहे की पीएम किसान योजनेचे हप्ते केव्हा मिळणार व त्याच्यासाठी काय काय करावे लागेल. ज्या शेतकऱ्यांचे पीएम किसानचे हप्त्याची त्रुटी बाकी राहिली असेल अशा शेतकरी मित्रांना नम्र विनंती आहे, तुम्ही तालुका स्तरावर किंवा ग्रामस्तरावर तुमचे आधार सीडिंग, तुमचे जे राहिलेले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे संपूर्ण करून घेतलं पाहिजे, तरच तुम्हाला हप्ता मिळणार अथवा तुम्हाला हप्ता मिळणार नाही. जमीन असून देखील तुम्हाला हप्त्यापासून वंचित राहावे लागेल. तर माझ्या शेतकरी बांधवांसाठी मी विनंती करतो की तुम्ही लवकरात लवकर, तुम्हाला तारीख देण्यात आलेली आहे 31 मेपर्यंत तुमच्या त्रुट्या दूर करून घ्यायच्या आहेत अथवा तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, पहिलं अगोदरच्या काळात कोण्याही शेतकऱ्याला लाभ मिळाला, याच्यानंतर असं होणार नाही. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID आहे अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आणि बऱ्याच काही बारकाई गोष्टी याच्यामध्ये अपडेट करण्यात आल्या आहेत. त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ आपल्या सेपरेट शेतकरी बांधवांसाठी घेण्याचा प्रयत्न करणार आहे. माझ्या शेतकरी बांधवांनो, तुम्हाला मी विनंती करतो की तुम्ही लवकरात लवकर पीएम किसान योजनेचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे त्याची तुम्ही पूर्तता करा आणि तुम्ही तुमच्या त्रुटी दूर करण्याचा, लवकरात लवकर दूर करून घेण्याचा एक प्रयत्न करा, कारण शासनाचे पैसे आहेत, तुम्हाला डॉक्युमेंटशिवाय पैसे मिळणार नाहीत. तुम्ही तहसीलच्या हेलपाटे मारून काही फायदा नाही. तुमच्या जे क्लिअर डॉक्युमेंट जे आहेत त्याची पूर्तता केल्याच्या नंतरच तुम्हाला लाभ मिळेल. चला पुढे पाहूया काय अटी शर्ती.
नाशिक जिल्ह्यामध्ये सुमारे 6000 शेतकऱ्यांची KYC बाकी आहे. शेतकऱ्यांना जूनमध्ये पीएम किसानचा हप्ता मिळणार. शेतकऱ्यांना 31 मेपर्यंत त्यांच्या बँक खात्यात अद्ययावत करून घ्यावे. नाशिक जिल्ह्यामध्ये 6000 शेतकऱ्यांची ई-केवायसी करणे बाकी आहे. हे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ई-केवायसी करून घ्यावी. शेतकऱ्यांना जूनमध्ये मिळणार पीएम किसानचा हप्ता. शेतकरी मित्रांनो, लक्षात असू द्या, तुम्हाला जूनमध्ये पीएम किसानचा हप्ता मिळणार आहे. शेतकऱ्यांना 31 मेपर्यंत त्यांची जी त्रुटी आहे ती कंप्लीट करून घ्यायची आहे. तरी पण आमच्या Organic mahiti YouTube channel subscribe केलं नसेल तर लगेच करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.